Happy birthday. Happy birthday.
बस बस बस.
नमस्कार मैत्रिणींनो, Mi Richa या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज खरं ब्लॉगचा श्री गणेशा झाला, कारण इतक्या दिवसापासून ब्लॉग सुरू करायचा आहे पण जमतच नव्हतं. निमित्तही होतं तसंच, कारण आज दहावीच्या मुलांचा सेंड ऑफ होता. चला तर मग सुरू करूया ब्लॉगला. मुलांना निरोप द्यायचा म्हणजे त्यांच्या आवडीनिवडी जपून सगळं करावं लागतं. मग काय, घरीच बेत करायचा ठरवला आणि मग पुऱ्या भाजी या सगळ्यांना सुरुवात झाली. आचारी घरचेच असल्यामुळे जास्त काही कामाचा ताण झाला नाही, कारण यांना मी बसवलं होतं स्वयंपाक करायला आणि सोबतीला बसवलं होतं सिद्धूला मदत करायला. त्यामुळे माझ्याकडे काम होतं फक्त पुऱ्या करायचं, बाकी सगळं काम आणि ती जबाबदारी यांनी स्वीकारली होती. आणि यामुळे भाजी पुलाव हे सगळं करण्यासाठी दोघंजणं बसलेले होते. मी आणि माऊ गाडीवर निघालो मुलांसाठी केक आणायला. म्हटलं काहीतरी वेगळं घेऊन यावं, कारण की दरवेळेस आपण स्वीट करतो आणि घरी बरेचसे मुलं गोड खातातच. शेवटची वेळ त्यांची शेवटची आठवण, कारण इतक्या वर्षांपासून हे मुलं माझ्याबरोबर होते. जवळजवळ 7-8 वर्ष झाली हे मुलं कंटिन्यू बॅचला बरोबर होते आणि आता ही दहावी त्यांचं शेवटचं वर्ष. आठवण तर बरीच येणार, पण मग काय, वेळेबरोबर पुढे जावंच लागतं. ही आठवण कायमस्वरूपी त्यांच्याही लक्षात राहावी म्हणून मग मी आणि माऊ गाडीवरनं निघालो भगूरला केक आणण्यासाठी. तसं गावात पण मिळतो, पण तिकडनं घेतला तर जरा जास्त चांगलं, कारण की इकडे अवेलेबल नसतात दुकानं वगैरे एवढी. आणि त्यामुळे मग दोघीजणी निघालो. आज रविवार होता, त्यामुळे सगळ्या क्लासच्या बॅचला पण सुट्ट्या होत्या आणि मला पण सुट्टी होती, म्हणून खरं रविवारचा बेत निवडला. रस्त्याने येताना गर्दी पण नव्हती, रविवार असल्यामुळे रस्ते सगळे मोकळे, सगळेजण आरामात आणि आपण मात्र कामात. करत करत आम्ही पोहोचलो, दुकानाजवळ पोहोचलो आणि जरा पंचायतच झाली होती, कारण की आज दुकानामध्ये केकच अवेलेबल नव्हते. 2-3 केक होते आणि मला मात्र थोडा मोठा हवा होता, मिळालाच नाही. शेवटी जो केक आहे त्याच्यावरती मग तेवढ्यापुरता स्वाहा केलं आणि मग एक केक त्याच्यातला निवडला, त्याच्यावरती नाव टाकून घेतलं मुलांचं 10th farewell day. आणि मग काय केक घेऊन निघालो आपलं पुन्हा परत घरी येण्यासाठी. रस्त्याने येताना म्हटलं बाकी काही मिळतं आहे का बघूया, पण दुकानही बऱ्यापैकी बंद होती. ऊन पण बरंच झालं आहे आता आणि त्यामुळे मग काय तोंडाला रुमाल बांधून घरी निघालो. ब्लॉगची सुरुवात तर बऱ्याच दिवसापासून करायची होती, पण जवळजवळ वर्ष झालं शॉर्ट व्हिडिओज टाकते आणि म्हटलं चला 14 एप्रिलच्या वेळेस एकदा ब्लॉग काढला होता, पण त्याच्यानंतर वेळ मिळतच नाही, पण आता वेळ काढला. घरी आल्यावरती फळ्यावरती बऱ्यापैकी लिहिलं, काय लिहावं लक्षात येत नव्हतं, मराठीत लिहावं का इंग्लिशमध्ये, शेवटी लिहिलं ते इंग्रजीमध्ये.
लास्ट दिवस हा सगळ्यांचा. सगळ्यात पहिले तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चांगला अभ्यास करा. ही बॅच माझी पहिली बॅच आहे दहावीची. दहावीच्या अनेक बॅच येऊन गेल्या, पण तनिष्का, करण, रिद्धी, यश लहानपणापासून ओळखायचे. तुम्ही पण आत्ताच आले, पण तरी आपली एकदम पक्की अशी मैत्री झाली, हो की नाही? आणि या मुलांची बॅच खरी माझी पहिली बॅच आहे. मी या तिसरीला होते तेव्हा यांना वर्गात शिकवायला होते आणि तेव्हापासून मी यांना ओळखते. आज 7 वर्ष झाले करणला माझ्याकडे येऊन, यशला येऊन आणि रिद्धीलाही तनिष्कालाही ओळखून. करण आला सातवीला, तुम्ही दोघी आत्ताच आले, 1 वर्ष झालं, पण आपली एक पक्की मैत्री झाली सगळ्यांची. आणि तुमच्याबरोबर माझा वेळ कसा गेला हे समजलं नाही, कारण मी तुमच्याबरोबर माझं बालपण जगले. त्यामुळे ऑल the best सगळ्यांना. आणि तुमची खरंच खूप आठवण येईल एंडिंगला. नंतर पेपर जवळ आलेले आहेत, अभ्यास छान करा, मार्क चांगले मिळवा आणि तुम्ही पुढे गेले ना तर ते माझं यश मी माझं मानेन. त्यामुळे चांगला अभ्यास करा, नेहमी नीट पुढे जा. आणि माझ्याकडनं कधी काही चुकलं असेल, तुम्हाला राग आला असेल तर खरं खरं सॉरी. आणि कधी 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 गरज पडली दहावीनंतरही पुढे कधी, तरी मी नेहमी तुमच्यासाठी आहे. फक्त अभ्यास छान करा. जोपर्यंत आपण आपलं यश मिळवत नाही ना, हा यश नाही आपलं यश, तोपर्यंत इतर गोष्टींच्या नादी लागू नका, कारण की इथूनच तुमची खरी वाटचाल सुरू झाली. आता इथून पुढचे 10वी, 11वी, 12वी हे 3 वर्ष तुमच्यासाठी तुमचे एकदम पॉवर पॉईंट ठरतील. तुम्ही चांगले निघाले पुढे तर तुमचं आयुष्य सक्सेस होईल, तुमचं करिअर उभं राहील. आणि त्यामुळे प्रयत्न करा. टेन्शन अभ्यासाचं जास्त घेऊ नका. ऑलमोस्ट आपला अभ्यास पूर्ण झालेला आहे, मार्क पण बऱ्यापैकी चांगले आहेत. ज्यांना कमी आहे त्यांनी अजून थोडा प्रयत्न करा, आणि ज्यांना चांगले आहे त्यांनी टॉपमध्ये यायचा प्रयत्न करा, अजूनही होईल. तनिष्काची बडबड आठवेल मला नेहमी, भांडण आठवेल. देवकी, तन्वी खूप शांत होत्या, फक्त एकमेकींशीच गप्पा मारायच्या, एकदम मिळून मिसळून गेल्या असं वाटलंच नाही. पायल होती, पायलची पण एक ओळख होऊन गेलेली होती पक्की. अंकिता होती बरोबर. रिद्धी आधीपासूनच शांत आहे, रिद्धीत काहीच बदल नाही झाला, फक्त इथून बाहेर गेल्यावरती बडबड करते, पण अभ्यास करते. आपला यश एकदम बडबड आहे, तो जसा आहे तसाच आहे, जसा लहान होता तसाच आहे. लहानपणी थोडा शांत होता, आता लागला बडबड करायला. हा मात्र काही बदलला नाही, जसा आहे तसाच आहे. इथून बाहेर गेल्यावर शेर, आतमध्ये आल्यावर एकदम शांत आहे ना. आणि करण एकदम जसा आहे लहानपणापासून तसा समजदार. आणि सगळ्यांना ऑल the best. हा जरी शेवटचा दिवस फक्त क्लासचा नाही आहे, आपला अभ्यास पूर्ण एंडिंगपर्यंत चालू राहील, पण तुमचा सेंड ऑफ राहिला होता. इतर वेळेस वेळ मिळत नाही आणि आपल्या बॅच चालू असतात, मी नसते. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना दहावीच्या परीक्षेच्या खूप खूप शुभेच्छा. All the best. भावनिक तर प्रत्येकजणच होतं, पण वेळेबरोबर पुढे निघून मुलं पण हसत खेळत होती. शेवटचा दिवस आहे, कशाला उगाचच रुसवायचं. एकदम लहानपणापासून बरोबर होती. या आठवणी जपून ठेवाव्या म्हणून म्हटलं आज यांचा ब्लॉग पण बनवूया. पुन्हा पुन्हा हे बालपण मिळणार नाही आणि पुन्हा या आठवणी हे सगळेजण आता एकत्र येणार नाही. या सगळ्यांना दहावीच्या बऱ्यापैकी शुभेच्छा दिल्या. अभ्यासही बराच झाला आहे. आणि मग मेनू त्यांचा आजचा आवडता कोणी व्हेज खातं, कोणी नॉनव्हेज खातं, म्हणून मग काय, आम्ही शेवटी व्हेजच करू याच्यावर सुरुवात केली आणि हसत खेळत आमच्या सगळ्यांचं जेवण पण बऱ्यापैकी पार पाडलं. सुरुवातीला लाजणारे मुलं हळूहळू कधी आपलेसे होऊन जातात हे समजतच नाही. जेव्हा नवीन येतात, लहान असतात, तेव्हा पटकन बोलतसुद्धा नाही, पण कधी ते आपल्याशी इतके एकरूप होतात आणि एक मैत्रिणीप्रमाणे, मित्राप्रमाणे ते आपल्याशी राहत असतात. मनातल्या छोट्या छोट्या गोष्टी सांगतात. काही चुका झाल्या, आपण ओरडलो तरीसुद्धा ते एकदम आपलंसं करून आपल्याशी राहतात. खरंच जगायचं असेल ना तर या मुलांमध्ये जगावं बालपण, कारण की यांच्यात राहून मला कधी मैत्रिणींची गरजच पडत नाही आणि एकदम आनंदाने जगणारे हे मुलं, आनंद व्यक्त करणारे, आनंदात राहणारे, छोट्या छोट्या गोष्टींमध्येही खूप काही शोधून मिळतं हे यांच्या बालपणामधून. आजचा ब्लॉग हा खरं तर या मुलांसाठी स्पेशल होता आणि माझा हा पहिला ब्लॉग नक्कीच आवडल्यावर सांगा. आणि आजपासून ब्लॉगची सुरुवात झाली. ब्लॉगमध्ये काही नवीन वाटल्यास तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट करून पण सांगा, कारण की या आठवणी तुम्ही पण काढलेल्या असतील, आपल्या मनाच्या एका कोपऱ्यात असतात, बऱ्याच मैत्रिणींच्या जाग्या झाल्या असतील. आणि नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.